आज मोतीलाल ओसवाल या फायनान्स कंपनीने कर्जदारांच्या गृहकर्ज कर्जदाराने घेतले आणि बोगस अशी कारवाई करून संविधानाला सुरुंग लावलेला आहे. त्याचा जाब विचारण्यासाठी आम्ही इथं आलो आहे. आमच्या ज्या कर्जदारांनी कर्ज घेतलं आणि कर्ज घेतल्यानंतर त्याची फेड वीस वीस तीस तीस वर्ष असताना सुद्धा चार चार पाच पाच वर्षामध्ये त्या कर्जदारांची घरं सील केली. एवढंच नाही, यांचे मगरूर अधिकारी यांनी गुन्हे दाखल केले, कर्जदारावर गुन्हे दाखल केले आणि त्यांची दादागिरी, ती दादागिरी हाणून पाडण्यासाठी आम्ही आज आम्ही त्यांच्या दारात आलेलो आहे. या तुम्हाला ओटीएस रिझर्व्ह बँकेच्या नियमाप्रमाणे ओटीएस करून देणं गरजेचं आहे. तुम्ही ओटीएस का करून देत नाही? जर रिझर्व्ह बँकेने ज्याचं कर्ज एन पी एत गेलं असेल त्याला कायद्याने ओटीएस करून द्यावं लागतं, म्हणून त्याची प्रॉपर्टी हडप करायचं काम करायचं नसतं. या कर्जदारांनी जर अगोदर पैसे भरले मग ते पैसे बुडीत जाणार का? प्रॉपर्टी ताब्यात सील करणं म्हणजे तुमच्या मर्जीतल्या मर्जीतल्या माणसाला विकायची तुम्हाला, म्हणजे ती लुटारू कंपनी आहे, ही ट्रेडिंग कंपनी आहे. जसं इंग्रजांच्या काळामध्ये इंग्रज आले होते आणि इंग्रजांनी या देशामध्ये आपल्याला व्यापार करायचा म्हणून आपल्या एका राजाकडून खोटं लायसन, ट्रेडिंगचं लायसन आलं, पण ब्रिटिश ब्रिटिशमध्ये ट्रेडिंग म्हणजे काय, लुटारूचा व्यापार. मग असं लिहून दिलेलं असतं तर ह्या कर्जदारांचे जर आज अडचण अडचण झाली असती तर यांना तुम्ही ओटीएस का करून देत नाही, तोच जाब आम्ही विचारायला या ठिकाणी आलेलो आहे. जर आम्हाला असं जर असं जर फायनान्स कंपनी सहकार्य करणार नसेल, आमच्या कर्जदारांच्या गुण कर दाखल केलेले गुन्हे मागे घेणार नसेल, तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही, हा इशारा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आज आम्हाला उद्योग मोठमोठ्या उद्योगपतींनी कर्ज घेतली, त्यांचे कर्ज लाखो कोटीचे माफ माफ केले, राईटअप केले. मग आमचे देशात कोरोना आला, देशात कोरोना आल्यामुळं या यांचे छोटे मोठे व्यापार उद्योग संकटात गेले आणि तुम्ही लगेच घरशील करता आणि त्यांनी आता अगोदर नऊ नऊ दहा दहा लाख रुपये भरले, त्याचं काय आहे मग? प्रॉपर्टी तुमच्या ताब्यात, त्याचे भरलेले पैसे तुमच्या ताब्यात, म्हणजे तुम्ही फक्त लुटारूचा व्यापार करायला आले की इथं. म्हणून आमची मागणी आहे का आमच्या या कर्जदारांना त्यांच्या ऐपतीप्रमाणे ओटीएस करून दिलं पाहिजे. तसा प्रस्ताव तुम्ही तुमच्या मॅनेजमेंटला पाठवा आणि मॅनेजमेंटला पाठवून ओटीएस स्कीम मंजूर करून आणा आणि ते आश्वासन जोपर्यंत ओटीएस देत नाही, आमचे प्रस्ताव वर पाठवत नाही, तोपर्यंत आम्ही तुमच्या दारात हलणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरुण बाविस्कर. मी दोन हजार सोळा साली वीस लाख कर्ज घेतलं होतं. वीस लाखातून साडेनऊ लाख रुपये मी पेड केले. जेव्हा माझं शॉप चांगलं चालू होतं तोपर्यंत मी रेग्युलर हप्ते भरले. त्यानंतर करोना आला, माझ्या मिस्टरांना कॅन्सर झाला. कॅन्सर पेशंट असूनसुद्धा ह्या लोकांनी घराला लॉक लावलं आणि मला खूप मानसिक त्रास दिला. आत्तापर्यंत मी एवढं कर्ज भरूनसुद्धा ते वेळोवेळी येत होते, मानसिक त्रास देत होते. नंतर घराला लॉक लावले, सील केल्यानंतर आता त्यांचे परत म्हणताय की आमची रि लिगल प्रोसिजर चालू आहे. म्हणजे त्यांची काय प्रोसिजर चालू आहे पुढे? आम्हाला हे कर्ज राईटअप करून मिळायला पाहिजे म्हणजे पाहिजे.
अ, रोकडे आणि मला वाटतं बावीसकर यांच्या संदर्भात आपण आलो. तुमचं निवेदन मिळालेलं आहे, तर तुमचं मला काय मागण्या आहेत त्या द्या, आपण त्याच्यावरती निश्चितच सहानुभूती मिळवू शकतो.
सर, कधी?
ते आता दिल्यानंतरच. आता हे बघा कसं आहे, ते दोन्ही घरातून कागद घेतले, ऐका ना.
हे बघा सर, आता दोन मिनिटं आम्ही तुम्हाला पासून त्यांना त्यांच्याप्रमाणे ओटीएस कमीत कमी कसं ते जसं देशाच्या नागरिकांना बऱ्याच बँकांनी फायनान्सनी ओटीएस स्कीमा राबवल्या, त्या कर्ज असेल एक लाखाचं कर्ज असेल तर पंचवीस हजार लोन त्यांनी ओटीएस करून दिलं आणि सत्तर टक्के तुमची वसुली हा जवळजवळ म्हणजे उत्पादित स्वरूपात आहे. अनुत्पादित जे कर्ज झालं हे अनुत्पादित कर्जाला ओटीएस करून देणं रिझर्व्ह बँकेच्या नियमाप्रमाणे. मग या देशामध्ये संविधान आहे चौदा, संविधानाचं कलम चौदा आणि संविधानाचं आर्टिकल एकवीस, इतर लोकांना जर पंचवीस तीस टक्क्यामध्ये ओटीएस दिलेलं आहे मग त्यांना दिलं मग यांना का नको?
बरोबर.
हा आमचा खरा प्रश्न.
बरं. आम्ही शेतकऱ्याचेच मुलं आहोत, त्याच्यामुळे आम्ही तुमच्या बाजूनेच आहोत, काळजी नका करू.